आजच्या बदलत्या शिक्षण व्यवस्थेत केवळ परीक्षा घेणं किंवा गुणांची शर्यत लावणं यापेक्षा विद्यार्थ्यांना संस्कारक्षम, विचारशील आणि समाजोपयोगी नागरिक घडवणं अधिक महत्त्वाचं आहे, असं मत मुख्याध्यापक सुरेश लोहार यांनी व्यक्त केलं. panhala तालुक्यातील कोतोली इथल्या नेहरू विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजतर्फे घेतलेल्या पत्रकारांच्या सत्कार समारंभादरम्यान ते बोलत होते. panhala तालुक्यातील कोतोली इथल्या नेहरू विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीनं सहा जानेवारी या पत्रकार दिनाचं औचित्य साधून परिसरातील पत्रकारांचा सत्कार समारंभ पार पडला. शिक्षकांवर अशैक्षणिक कामांचा अतिरिक्त बोजा टाकण्याऐवजी त्यांना विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मोकळं सोडलं पाहिजे, असं मत मुख्याध्यापक सुरेश लोहार यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षिका लक्ष्मी बोरगे यांनी केलं. प्रास्ताविकात सुभाष लवटे यांनी या उपक्रमामागील भूमिका स्पष्ट करत शिक्षण आणि माध्यमांची समाजघडणीतील भूमिका अधोरेखित केली. यावेळी काही पत्रकारांनी आपल्या मनोगतातून शिक्षण, पत्रकारिता आणि समाज यातील परस्पर संबंधांवर प्रकाश टाकला. यावेळी मुख्याध्यापक सुरेश लोहार यांच्यासह सुभाष लवटे, विनायक भोईटे, चेतन जाधव, अरुण सावंत, दीपक पाटील, सागर कांबळे, नेहरू विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजचे विक्रांत भिसे, सुवर्णा पाटील, सरिता पोवार यांच्यासह सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी उपस्थित होते.